नमस्कार. गणपती विसर्जनाला जात असताना एकाला लोखंडी रॉडने जबर मारहाण, जमावबंदी आदेशाचे उल्लंघन. नंदुरबार शहरातील काही युवक गणपती विसर्जनाला जात असताना अचानक 5 जणांनी लाठ्या काठ्या व रॉडने एकावर हल्ला करून जबर मारहाण करीत जायबंदी केले. या पाचही जणांविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की लकी दीपक चौधरी व त्यांचा मित्र तुषार भोई असे गणेश विसर्जनासाठी प्रकाशा येथे जात असताना नंदुरबार शहरातील कंजरवाडा जवळील रस्त्यावर 4-5 जणांनी एकत्र येऊन लोखंडी रॉडने व लाठ्या काट्यांनी फिर्यादी यांच्या दोन्ही पायांवर, पाठीवर मारहाण करून गंभीर दुखापत केली आहे. तसेच जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केले. या प्रकरणी लकी चौधरी राहणार मंगळ बाजार याच्या फिर्यादीवरून आकाश शिंदे, आकाश परदेशी, अक्षय मराठे, गुरु मराठे, विक्की मराठे सर्व राहणार नंदुरबार यांनी मारहाण केल्याची फिर्याद नोंदवण्यात आली आहे. पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सुनील भाबड करीत आहेत. K10 News Network, Nandurbar.